नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं आपण एखाद्या व्यक्तीवरती अगदी मनापासून प्रेम करतो, पण मित्रांनो त्या व्यक्तीला देखील आपली किंमत आहे की नाही हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की ऐका. मित्रांनो, आपण एखाद्यावरती खरं प्रेम करतो तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीत त्या व्यक्तीला हा हा मिळवत जातो, पण मित्रांनो त्या व्यक्तीला याची किंमत आहे का ते जाणून घेण्यासाठी काही पार्श्वभूमी नक्की तपासा. मित्रांनो म्हणजे बघा, तुम्ही एखाद्या वेळी त्या व्यक्तीवरती खरं प्रेम करता, पण असं कधी होतं का ती व्यक्ती तुमची विचारपूस करते, तुम्हाला कॉल करते? असं तेव्हाच होतं जेव्हा समोरून ती व्यक्ती पण तेवढंच प्रेम करत असेल. मित्रांनो, त्या व्यक्तीचं प्रेम कमी होतं तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करू लागते, म्हणजेच ती तुम्हाला कॉल करत नाही. अगदी तुम्ही कॉल करेल तेव्हा ती अगदी 2 मिनटं बोलून फोन टाळाटाळ करण्याचा, बोलण्यासाठी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करते किंवा वेळ नाही, बिझी आहे, काम आहे अशी कारणं सांगून जेव्हा ती व्यक्ती तिथून पळ काढते तेव्हा समजून जायचं की ही व्यक्ती आपल्याला इग्नोर करते, तिचं प्रेम आपल्यावरचं नाही आहे. मित्रांनो, असं तुमच्या नात्यात होत असेल तर वेळेत सावध राहा, कारण व्यक्ती बोलायला टाळाटाळ करते, भेटायला टाळाटाळ करते, कॉल करायला देखील टाळाटाळ करते आणि तुम्ही स्वतःहून कॉल केला तरी बोलायला तिला वेळ नाही आहे असं कारणं सांगून मोकळं होत असेल तर मित्रांनो ते प्रेम खरं नाही आहे, कारण त्या प्रेमात तुम्हाला नक्कीच धोका मिळू शकतो आणि तुम्हाला त्यातून मानसिक त्रास नक्की होईल. तर मित्रांनो, वेळीच सावध व्हा, नात्याची त्या पार्श्वभूमी तपासा आणि त्यातून बाहेर पडा आणि तुम्ही स्वतःवरती लक्ष द्या, तुमच्या यशाकडे तुम्ही वाटचाल सुरू करा आणि मित्रांनो ते रिलेशन तिथं स्टॉप करा, कारण त्या व्यक्तीला जर तुमच्या भावनांची कदर नसेल आणि या गोष्टी तुमच्या नात्यात घडत असतील तर त्या नात्याचा काहीच अर्थ नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून तुम्ही सपोर्ट करावा अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून कळकळीची विनंती करते.